नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात आणि आज आपण आलो हरिओम डेअरी फार्मवरती. बघू शकता, संपूर्ण असा लॉट आलेला आहे घोडेगाव म्हैस बाजारात हरिओम डेअरी फार्मवरती. तर आपण किमती जाणून घेणार आहे. संपूर्ण ताज्या म्हशी आहेत. म्हशी जर बघितल्या तर सगळ्या गोठ्याच्या मापाच्या आणि एक एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आपल्या हरिओम डेअरी फार्मवरती आल्या आहेत. तर नमस्कार हरिभाऊ.
हो, नमस्कार दादा.
तर किती म्हशी आहेत आज आपल्याकडे?
आपल्याकडे 14-15 म्हशी होत्या दादा.
14-15 म्हशी आहेत.
हो.
एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि सगळ्या गोठ्या लागी म्हशी आहेत.
सगळ्या गोठ्या लागे म्हशी, 14, 15, 16 लिटरच्या म्हशी आहेत सगळ्या.
मिल्क कॅपॅसिटी चालतंय.
सगळ्या सगळ्या टोटल 12च्या पुढल्याच्या सगळ्या.
12च्या पुढल्या 12 प्लस म्हशी चालणार आहेत मित्रांनो. म्हशी जर बघायचं झालं तर सगळ्या खांद्याच्या लेवलच्या आणि एकदम प्युअर जातीच्या म्हशी आपल्याकडे अवेलेबल मुर्रा आहेत.
सगळ्या सगळ्या मोठ्या सगळ्या मुर्रा आहेत.
तर आम्हाला किंमत सांगा सुरुवातीपासून कोणत्या तरी कसं.
त्यांची लाखापासून पुढं 1.5 लाख रुपयापर्यंत म्हशी आहेत आपल्याकडं.
हां, तर दादा हीच
ही ही 14-15 लिटरची म्हैस आहे.
15 लिटरची म्हैस आहे.
हिला 8 दिवस बाकी आहे. तिसऱ्या वेताची, मसान जातीची.
मसान जातीची. काय सांगितलं मग?
तिचे सांगायला 1,30,000 रुपये.
1,30,000.
हो, या वरात बसल्यानंतर कमी जास्त करून देऊ आपण.
ऑफरमध्ये रेट द्या शेतकऱ्यांसाठी.
1,21,000 रुपये फायनल 1,21,000.
फायनल. दूध किती चलन?
ही 14 लिटरची बोली देऊ आपण हिची.
14 लिटरची बोली देणार. बघू शकता मित्रांनो, म्हैस जर बघितली तर म्हैसी एक नंबर आहे दुधाला. खाली तुम्ही तिचा ठेका बघा.
तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची आणि म्हसांमध्ये म्हैस एकदम प्युअर म्हसान आहे. तर 1.21 मध्ये फायनल आहे. चॅनल मार्फत आलं तर 1,000 अजून डिस्काउंट करायचं.
1,20,000 रुपये देऊन टाकू. अजून देऊन टाकू.
चालतंय. आता पुढचं हिचं.
हिला 8 दिवस बाकी.
हा,
ही 14-15 लिटरची, ही तिसऱ्या वेताची. ही मुर्रा आहे, हरियाणाच्या गाडीतली.
8 दिवस. हरियाणाच्या गाडीतली म्हैस एकदम प्युअर मोर आहे. तुम्ही शेंगडी पगडी बघून घ्या. ठेका बघा, हिला टाइम आहे अजून. तिचे आता काही चौक बसलेले नाही आहेत.
8 दिवस बाकी.
8 दिवस पक्की घेणार आहे.
हो, 8 दिवस घे.
गाडीत मागे पुढं थोडंफार होऊ शकतं.
मागं पुढं होऊ शकतो.
एक मुर्राची एक योग्य योग्य रेट.
हिचे सांगायला 1,25,000 रुपये आहेत, पण 1,15,000 रुपये फायनल द्यायची आपण.
हा, आपल्या चॅनलचा डिस्काउंट
1,11,000 फायनल.
फायनल 1,11,000. वेताला तिसऱ्या वेतात आहे म्हैस. म्हैस दूध
आणि 12च्या पुढं 100% 12च्या बोलीत राहू आपण, पण 13-14 लिटर दूध द्यायची कॅपॅसिटी आहे.
खरेदी कुठून केली आपण?
ही सगळी काही लोकलची खरेदी आहे, पण इथं हरियाणाच्या गुजरातचा माल येतो.
हा हा हा,
आपण काय हरियाणाला जात नाही, पण हरियाणाच्या भाकड म्हशी येतात 4 महिन्याच्या, 5 महिन्याच्या. ते शेतकरी लोक इथं घेतात. मग शेतकऱ्याकडून आपण खरेदी करतो आणि इथं बाजारात आणून विकतो शेतकऱ्यांना.
1,11,000 आणि 12 लिटर प्लस दूध असा रेट तुम्हाला कुठंच भेटणार नाही.
या मोठ्याल्या म्हशी दाखव त्यांना.
हा, हरिओम डेअरी फार्मवरती तुम्हाला सर्व म्हशी अवेलेबल आहेत. दादा, ह्या ह्यो जो जोड आहे
या 8-8, 10-10 दिवसाच्या कच्च्या
कच्च्या म्हशी आहेत का? तर ह्या जोड्याचं काय सांगितलं दोन्ही?
यांचं सांगायला 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये. कमी जादा म्हणा.
हो, कमी जम 100% होणार.
मित्रांनो, तुम्ही जर म्हशी जर पाहिलं ना, सगळ्या एकदम टॉप लेवलच्या आणि 8-8 दिवसाच्या कच्च्या आहेत. जर तुम्हाला डेअरी फार्मवरती दुधासाठी खास म्हशी पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या हरिभाऊला कॉन्टॅक्ट करून त्यांच्या गोठ्यावरती येऊन म्हैस खरेदी करू शकता.
तुम्ही म्हणले 2 टाइम पिळून लागत तर आपण 2 टाइम पिळून बी देऊ शकतो त्यांना.
पिळून गॅरंटेड.
हो, पिळून गॅरंटेड आपल्या गोठ्यावर पिळून बी देऊ शकतो त्यांना.
चालतंय. आता पुढे ज्या म्हशी आहेत आपल्या अजून शिल्लक
पाठू मागून दाखवून त्यांना, ठेके दाखवा त्यांच्या पाठी.
आता तुम्ही ही म्हैस बघू शकता. कोणत्या जाती ते भाऊ ही?
ही मसान मुराची.
क्रॉस आहे का थोडी?
हा, थोडी क्रॉस मध्ये नाही, मसानाची आहे. मोठी म्हैशी, अंगावर खराब आहे, पण 12-13 लिटर दूध द्यायची कॅपॅसिटी याची.
आता मागच्या वेताला आपल्या गोठ्यात होती, किती पिळलेली?
ही आपल्या जवळ 11 लिटर दूध दिलेलं आहे म्हशी.
आता किती देईन तरी अंदाज?
आता 12-13 लिटर दूध देईनच, तिसऱ्या व्याताची म्हैशी आहे.
आपण दुसऱ्यांना पिळली होती भाऊनी गोठ्यावर, त्यांच्या घरची म्हैस आहे.
आरामशीर 12-13 लिटर दूध देईन.
ही जर तुम्हाला खरेदी करायची असेल, हिची किंमत द्या बरं एक एक.
तिचे सांगायला 1,20,000 रुपये आहे, पण आपण 1,11,000 रुपये हिला बी देऊन टाकू डिस्काउंट मध्ये आज.
हा, वरचं 1000 डिस. आज एकदम म्हणजे माल लॉट साईज आलेला आहे भरपूर. तुम्हाला जर खरेदी करायचं असेल खास दुधासाठी सगळं म्हशी, तर आपण तुम्ही देऊन बघू शकता.
मागून दाखवा, मागून दाखवा.
म्हशी एक नंबर क्वालिटीच्या आहेत. तुम्ही म्हशीचे ठेके बिके पहा, म्हशीचे अंग पहा, पुठ्ठे पहा, सगळ्या व्यवस्थित बसलेल्या म्हशी आहेत. तुम्ही या संपूर्ण म्हशी पहा व्हिडिओच्या माध्यमातून. आता ह्या म्हशीचा ठेका पहा, त्या म्हशीचा ठेका पहा. तर हिचं काय सांगितलं भाऊ?
तिला 8 दिवस टाईम आहे दादा.
हा,
तिच्या सांगायला 1,30,000 रुपये, का 1,25,000 फायनल देऊ.
ही
तिच्या सांगायला 1.5 लाख रुपये दादा, 1,31,000 रुपये देऊन टाकू आपण.
हा
तिला 15 दिवस बाकी. हिच्या सांगायला 1.31 आहे, 1.15ला फायनल देऊन टाकू.
हा वेतात किती वेळ असतात आपल्या वेतात?
ही चौथ्यांदा आहे, बाकीच्या सगळ्या तिसऱ्यांदा आणि दुसऱ्यांदा आहे.
हा मित्रांनो, सगळा लोकलचा माल आहे तुम्हाला.
तिच्या सांगायला 1,30,000 रुपये.
हा
एक आज 15 दिवसाची कच्ची आहे, 14 लिटरची बोली राहणार. हिच्या सांगायला 1,30,000 आहे. ही तिसऱ्यांदाची, तिच्या सांगायला 1,20,000 रुपये, 1 लाख रुपयाला देऊन टाकू.
हा हा Final final.
Final final किंमत.
दुधाची बोली राहील ना भाऊ?
हिची 15 लिटरची बोली कोणत्या शेतकऱ्याला.
15 लिटरच्या बोलीत मित्रांनो म्हैस बघा, म्हैस म्हणजे तोपच आहे आणि एकदम मापात आहे म्हैस एकदम.
आज 8 दिवस बाकी आहे तिला. हो, मापात आहे. 1,30,000 रुपयाला देऊन टाकू आपण.
मोठ्या पोटी नाही पण लहान पोटी, पण दूध गॅरंटेड आहे,
गॅरंटेड तुम्हाला 14 लिटरला बांधून तिला.
बांधून राहणार आहे.
ही लांडी म्हैशी शेपूट कट झालेली, हिची 15 लिटरची बोली आपली.
हा तुम्ही ठेका पहा मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून, 15 लिटरची बोली, जाती गोतीला प्युअर आहे.
अंगावर खराब आहे, तिसऱ्या व्याताची अंगावर खराब आहे, पण शेतकऱ्यांनी पिळलेली आहे.
हा
म्या उधार आणलेली आहे, पैसे थांबलेले आहेत मालकानी, तर 14 लिटरची बोलीत दिली.
हा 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 हा
आपण 1,31,000 रुपयाला 14 लिटरच्या बोलीत कोणाला बी देऊ शकतो, कोणाला बी.
कधी बी आणि कोणाला अवेलेबल होऊन जाईल. आता याच्यातलं काही म्हशी विकलेल्या आहेत का?
आता याच्यातल्या तिकडल्या 2-3 म्हशी विकल्यात, बाकीच्या सगळ्या रेडी आहेत आता गोठ्यावर विकायला आपल्याकडे.
आता या संपूर्ण माल आपण पाहिला व्हिडिओच्या माध्यमातून. जर खरेदी करायचं असेल तर भाऊ कॉन्टॅक्ट नंबर?
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर 9860679186.
आपल्या गोठ्यावर राहते ना?
हो, गोठ्यावर आपल्याकडे रेडी राहतात म्हशी, कधी आले नाही.
किती राहते तरी अंदाज?
आपल्याकडे 10-12 म्हशी राहतात. आपल्या जरी नाही पसंत पडल्या, या वरात जर कमी जास्त जर झालं तर आपण शेतकऱ्याच्या अंगाच्या सडाच्या खात्रीशीर खरेदी करून देतो शेतकऱ्याच्या व्यापाऱ्यांच्या.
हा हा चालतंय. मित्रांनो, तुम्हाला जर अशा निगोशियल रेटमध्ये जर म्हशी पाहिजे असेल उन्हाळ्यात, तर तुम्ही हरिभाऊकडे येऊन कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे आहेत. धन्यवाद दादा.
हो.